अधिकारी अधिकाऱ्यांनी अतिशय घाणेरड्या प्रकारे काम चालू केलेलं आहे. वन खात्याचे अधिकारी इतके म्हणजे हे झालेले आहेत, जर एखाद्या घरात एखाद्या माणसाने छोटी फांदी जरी तोडली ना तर तिथं अख्खं गाव लगेच वन खात्याचं गोळा होतं, त्याच्यावर लगेच केस टाकणार, गुन्हा टाकणार.
गुन्हा दाखल.
शेतकऱ्यांनी त्यांच्या वा हद्दीतनं जर पाईपलाईन जरी नेली तरी पण हे लोक लगेच फार जागे होतात. इथं पण एवढं असताना, कारण तिथं त्यांना मलिदा खायचा असतो, इथं त्यांना आता मलिदा नाही, मग पाहिजे तसं त्यांना दिसत नाही का बिबट्या? अहो मिनटा मिनटाला आता आमच्या सुद्धा इथं साधारणपणे वीस पंचवीस बिबटे आहेत. तीन वेळा बिबटे पकडले. हे काय करतात, तिकडचे बिबटे क- पकडणार, दुसरीकडे दुसऱ्या हद्दीत नेऊन हद्दीत सोडणार.
हा, दुसऱ्या फारकात नेऊन सोडून देतात.
शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे.
शासनाने निर्णय घेतला तर पाहिजे, पण आजच्या कंडिशनला आता शासन निर्णय घेणार म्हणजे त्याला गोल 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 फिरवत राहतं शासन.
तर मंत्री महोदय आपल्या गावातले आहेत.
असं नाही जाय नाही असलं म्हणून काय झालं, त्यांचं त्यांनी निर्णय ताबडतोब घेतला पाहिजे.
निर्णय घ्यायला पाहिजे, निर्णय घ्यायला पाहिजे.
त्यांनी निर्णय इतके दिवस त्यांना माहीत नाही का बिबटे आहेत किंवा नाही, त्यांनी ना स्वतः ग्राउंडला यायला पाहिजे आणि एखाद्या त्यांच्या घरातल्यांनी ना बार द्यायला पाहिजे आहे वावरामध्ये येऊन, मग कळन की प्रत्यक्षात काय परिस्थिती आहे.
अहो त्यांना तर सांगितलं आम्ही, शब्द द्या तुम्ही म्हणलं. हा मग कळेल त्यांना.
येणार गाडीत बस सगळेजण बसणार आणि परत अधिकाऱ्यांना म्हणणार असं झालं तसं झालं, आदेश देणार, निघून जाणार, उपयोग नाही. त्याचं इम्प्लिमेंटेशन खालपर्यंत गेलं पाहिजे आणि फास्ट गेलं पाहिजे, हळू नाही. तुम्ही दोन महिने लावणार त्याला काही उपयोग नाही. जसं पूर्वी बैलगाड्याच्या सुद्धा संदर्भामध्ये बैल हा प्राणी याच्यात आहे, त्याला दहा वर्ष घालवायला लागली, लोकांना लाडा द्यायला लागला, तसा प्रकार झालेला आहे आता. त्यामुळे लवकरात लवकर नसबंदी जरी केली तरी एक कंट्रोल थोडासा येईल. आणि त्याच्यानंतर त्यांच्या ज्या जागा आहेत फॉरेस्टनी, त्यांनी त्यांच्या जागेला दहा पंधरा फूट उंच कंपाऊंड घाला ना, तिथं निधी द्या, ते कंपाऊंड घालून त्या याच्या एरियात तुमचे बिबटे त्याच्यात आणून ठेवा, त्याला तुम्ही खायची काय व्यवस्था करता शासनाने करावी, लोकांची कशाला बळी देता.
अहो आमच्या गावात सरपंच इथं साठ सत्तर एकर क- सरकारी जमीन आहे, त्यांनी मी तिथं कंपाऊंड घालून ना ही पकडून तिथं द्या ना सोडून तुम्ही त्यांना, त्यांना खायलाच नाही काय, ती माणसं खाणार नाही तर काय करणार? आज तुम्ही सांगा, मळ्याने कुत्रं कुत्रं राहील नाही, कुठं तुमचं लांडगं राहील नाही, काय नाही तुम्हाला सांगतो. बरं आज तुम्ही सांगा, जर सकाळी सहा वाजता ही म्हातारी तिथून उचलून पाचशे मीटर आणली, इथं घरापासून पाचशे मीटर आहे, इतका लांब आणली, किती ताकद आहे आज? कमीत कमी तिचं साठ साठ तर असं का नाही वजन. मग आज तुम्ही सांगा, जर तुम्ही आज गावात ही मुलं बिलं शाळेत कशी जाणार तुम्ही सांगा? रानावस्तीची पोरांना गावात जायचं म्हणलं तुम्हाला सांगतो एवढं भीतीचं वातावरण झालं ना, लोक भयभीत झाली फार. आणि हे पुढारी तुम्हाला सांगतो येऊन फक्त छान छान बोलणार, जसं हा आम्ही आता निर्णय घेऊ. आता निर्णय का अजून किती माणसं मारायचे वाट पाहणार तुम्ही निर्णय घ्यायला?
तर यांना गावबंदी केली पाहिजे.
हा नाही नाही आम्ही निर्णय घेतलेला आहे. जर आता हे तुम्हाला सांगतो आज कलेक्टर, पालकमंत्री आणि वन आधी वनमंत्री जरी इथं नाही आले ना तेपर्यंत मी हलून देणार नाही तुम्हाला सांगतो.
आपत्कालीन घटना घडल्या का यांनी गांभीर्य नाही घ्यायचं.
हा तर त्याला जाऊ. हा
तुम्ही फॉरेस्टमध्ये गायपताच्या वर बाउंड्रीच्या वर गेले का तुम्ही लगेच गुन्हे दाखल करायला वन अधिकारी सावध राहतात. इथं लोकांना फक्त समजूत काढायची का आम्ही तुमचं हे करू, पी एम करू द्या. यांचा एवढा कार्यक्रम झाला का यांनी मोकळे झाले. पण इथं लोकांना ऐन दिवाळीत दुःखाचं सावट आहे, यांचे भावनाच नाही की लोकांचे प्रश्न सुटले पाहिजेत.
अहो आता बारा एक वाजली, त्यांचा मेन अधिकारी अजून नाही इथं. पुण्यावरून यायला तुम्हाला सांगतो किती तास लागतात.
दोन तास लय झाले.
तो अधिकारी अजून इथं नाही आलाय आणि त्यांना फोन केला, नाही नाही आता पाच मिनिटात येणार, आता दोन मिनिटात येणार. अरे म्हणलं कुठं तुमचं मिनिटं गुतलं सांगा तरी आम्हाला ते.
अजूनही लोक लोकप्रतिनिधींबद्दल थोडं बरं बोलतायत. भविष्य काळामध्ये हे लोक लोकप्रतिनिधी दगडी मारतील अशी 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 परिस्थिती अशी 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 परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे.
नेपाळ सारखं करावं लागेल यांना, नेपाळ सारखं. आता लोक जर बिघाडली ना तर नेपाळ बनणार इथं. कारण की आता लोक तुम्हाला सांगतो थांबणार नाही, कारण की लोकांचं एवढं याला पेटलेले लोक आहे ना की तुम्ही सांगा काय करणार.
लोकप्रतिनिधींनो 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 खुर्चीवर बसलेल्या माणसांनो, तुम्ही.
तुम्हाला सांगतो अशी जर आठ आठ दिवसाला माणसं मारायला लागले वेगळे.